चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महत्त्वपूर्ण निर्णय आहेत, महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या आलेल्या आहेत मित्रांनो. सर्व अपडेट मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चला, काय नवीन अपडेट्स आहेत सर्व माहिती बघू आणि एकच रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही, काही ना काही अपडेट येत आहेत, नवनवीन निर्णय घेण्यात येत आहेत, नवनवीन अपडेट्स बाहेर येत आहेत आणि निर्णय जे आहेत ते खूप चांगले निर्णय रोज घेतले जात आहेत. तर या योजनेमध्ये जो क्रायटेरिया होता पूर्णपणे तो काढून टाकण्यात आलेला आहे मित्रांनो, पूर्ण सोपं झालेलं आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणे आणखी सोपे, आणखी सोपे, आधार कार्ड प्रमाणेच माहिती अनिवार्य. बघा, आता ही माहिती समजणे खूप गरजेचे आहे. आता हा व्हिडिओ कशासाठी बनवण्यात आलेला आहे ते तुम्ही समजून घ्या, नाहीतर खूप मोठी चूक तुमची होऊ शकते. तुमचे 1500 रुपये अडकून गेले असते या माहितीमुळे. तर ही माहिती व्यवस्थित तुम्ही भरलेली आहे का हे समजून घेणे खूप गरजेचे आहे. जर ही माहिती बरोबर नसेल तर तुमचे 1500 रुपये अडकून गेले असे समजून घ्या. तर माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व नीटपणे सांगितलं जातं, सर्व तुम्हाला मदत केली जाते. तर तुमच्याकडून अशी चूक होता कामा नये. अजून ज्यांचा फॉर्म हा भरायचा बाकी आहे त्यांनी अशी चूक करायची नाही. ते काय चूक आहे सर्व पुढे तुम्हाला समजणार आहे, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. हे बघा काय म्हटलेलं आहे, तर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणे आणखी सोपे, आधार कार्ड प्रमाणेच माहिती अनिवार्य. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागामार्फत दिनांक इथे दिला आहे, लाडकी बहीण योजना कधी सुरू झाली, काय झालं त्याबद्दल माहिती आहे. परंतु यामध्ये जी महत्त्वाची माहिती आहे ती माहिती आपण पहिले समजून घेऊया. हे बघा, ही माहिती नीटपणे समजून घ्या. आता जो क्रायटेरिया आहे, कागदपत्रांचा जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण कमी करण्यात आलेला आहे. एक चांगली अपडेट आहे ही, म्हणजे पूर्ण जे कागदपत्र आहेत ते कमी करण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला पूर्ण सोपं झालेलं आहे. आता ही चूक करायची नाही त्याबद्दल माहिती जाणून घ्या. हे बघा, नारी शक्ती दूत ॲपमध्ये लाभार्थी महिलेचे नाव भरताना त्यांच्या आधार कार्डवर जे नाव लिहिले आहे तेच नाव अर्जात लिहावे. आता जे तुमचं आधार कार्डवरती नाव आहे महिला उमेदवारांचं, आपला माता बहिणींचं जे नाव आहे, आता जे फॉर्म भरतायत त्यांना पण मी सांगत आहे, जे तुमच्याकडे ऑफलाईन फॉर्म आलेले आहेत त्यांना देखील मी सांगत आहे की तुमच्याजवळ जे फॉर्म येत आहेत किंवा तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल तर आपलं जे नाव आहे, आपलं नाव आधार कार्डवर, म्हणजे ज्या महिलांचं नाव आधार कार्डवर आहे, जे आपलं माता बहिणींचं नाव आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव सेम अर्जात लिहायचं आहे. आलं लक्षात? पुढे बघा, त्यानंतर पुढे बघा, आधार कार्डवरील जन्मदिनांक ॲपमध्ये नोंदवावा. आधार कार्डवर जन्मदिनांक नसल्यास जन्म दाखल्यावरून दिनांक घेण्यात यावा. बघा, आता तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, तर तुम्हाला मित्रांनो तिथे जन्मदिनांक टाकायला सांगितलेला आहे. आपल्या माता बहिणींना तिथे जन्मदिनांक टाकायला सांगितलेला आहे, तर ॲपमध्ये तो आपल्याला टाकायचा आहे. त्यामुळे आधार कार्डवर जन्मदिनांक नसेल, काही जणांचं राहू पण शकत नाही, परंतु शक्यतोवर आधार कार्डवर जन्मदिनांक असतोच. परंतु सपोज एखाद्या आधार कार्डवर जन्मदिनांक नसेल तर मग काय करायचं? तर बघा, तुमचा जन्म दाखला आहे, तो जन्म दाखल्यावर जो दिनांक आहे तो जन्म दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. आलं लक्षात? पुढे बघा, आधार कार्डनुसार अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आणि माहिती तंतोतंत भरावी अशा सूचना करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर आधार कार्डवरील नावाप्रमाणे बँकेच्या खात्यावरही तेच नाव असल्याची खातरजमा करावी. आधार क्रमांक बँकेशी संलग्न असल्याची खात्री करून तशी माहिती ॲपमध्ये भरावी अशी सूचना करण्यात आली आहे. बघा, या नवीन सूचना आलेल्या आहेत. आता काय सांगितलं जात आहे, कारण त्यांना वरती माहिती आढळली असेल काही चूक, जे ॲप आहे त्या ॲपमध्ये जे फॉर्म तुम्ही भरत आहात, काही जणांचे फॉर्ममध्ये अशी मिस्टेक आली असेल की जे नाव आहे आधार कार्डचं नाव वेगळं, बँकमध्ये नाव वेगळं. म्हणजे सपोज आता एक महिला आहे, तर या महिलेचं बँक अकाउंट नाही आहे, ठीक आहे, या महिलेचं बँक अकाउंट नाही आहे, परंतु बाकीचं संपूर्ण आधार कार्ड वगैरे संपूर्ण आहे, त्यांनी फॉर्म भरला, परंतु जेव्हा बँक डिटेल्स विचारले तेव्हा आपल्या पतीचं त्यांनी बँक डिटेल्स तिथे भरून दिली, म्हणजे आपल्या नवऱ्याची बँक डिटेल्स तिथे त्या महिलेने भरून दिली. तर असं होता कामा नये, ज्यांना लाभ मिळत आहे त्यांचंच बँक अकाउंट लागणार आहे. त्यामुळे जरी तुम्ही बँक अकाउंट नंबर ओपन केला नसेल तर तुम्ही बँकमध्ये अकाउंट ओपन करू शकता. काही नाही, खूप दिवस आहे ही योजना, केव्हा पण तुम्ही अर्ज भरू शकता, पहिले तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. असं दुसरं आपल्या पतीचं तिथे टाकायचं नाही, ओके, बँक अकाउंट तिथे टाकायचं नाही, नाहीतर आपली माहिती वरती आणि खाली बँक डिटेल्समध्ये आपल्या नवऱ्याची माहिती असं करू नका, नाहीतर मग तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आलं लक्षात? हे बघा, इथे संपूर्ण त्यांनी म्हटलेलं आहे की बँक खात्यावरही तेच नाव असल्याची खातरजमा करावी, आधार क्रमांक बँकेशी संलग्न असल्याची खात्री करून घ्यावी. ओके, तर या सूचना आलेल्या आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने या सूचना आहेत, तर या सूचनांचं तुम्हाला पालन करायचं आहे. या सूचनांचं पालन करा, नाहीतर मग पैसे मिळणार नाहीत, अपात्र केलं जाईल. ओके, तर सपोज तुम्हाला ती माहिती समजली असेल जी मी तुम्हाला माहिती सांगितली. पुढे बघा, आता महत्त्वाची माहिती आहे. आता महत्त्वाचा जो निर्णय आहे तो निर्णय बघून घ्या. हा निर्णय मला खूप आवडलेला आहे आणि सर्वांनाच हा निर्णय आवडेल. बघा तो निर्णय काय आहे, तर महाराष्ट्र सरकारने अर्ज करणाऱ्या महिलांकडे उत्पन्न दाखला नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरीही पात्र ठरवले जाणार असे शासन निर्णयात म्हटले होते. बघा, मागच्या वेळी काय निर्णय घेण्यात आला होता, जरी तुमच्याजवळ पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही ते तिथे टाकू शकता, म्हणजे उत्पन्नाच्या जागी तुम्ही रेशन कार्ड टाकू शकता. परंतु आता त्यामध्ये पण खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. निर्णय बघा काय आहे, त्यात आता आणखीन सुधारणा करण्यात आली आहे. बघा, सुधारणा काय करण्यात आलेली आहे की ज्या महिलांचे रेशन कार्डवर नाव नाही, आता सपोज एखादी महिला आहे, ती एमपीची आहे आणि एमपीची महिला लग्न करून परराज्याची जी महिला आहे ती लग्न करून महाराष्ट्राच्या मुलासोबत लग्न करून महाराष्ट्रात आहे, तर मग अशा महिलांनी काय करावं, त्या महिलांचं नाव रेशन कार्डवर नाही, तर बघा त्यांच्यासाठी जी महत्त्वाची अपडेट आहे, तर ज्या महिलांचे रेशन कार्डवर नाव नाही त्यांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या, बघा विवाह नोंदणी ही माहिती महत्त्वाची आहे, विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या महिलेच्या पतीचे रेशन कार्ड उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजे पतीचे रेशन कार्डवर उत्पन्नाचा दाखला, म्हणजे पतीचं रेशन कार्डवर नाव आहे ना, तर महिलेच्या जागी पतीचं रेशन कार्ड लागणार आहे, तुमच्या पतीचं रेशन कार्ड लागेल. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला इथे संपूर्ण कागदपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. फक्त अजून तुमच्याजवळ विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे, मग तुमचं पतीचं रेशन कार्डवरचा उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. आलं लक्षात? तर हे खूप महत्त्वाचे निर्णय आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात हे दमदार निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि रोज काही ना काही यामध्ये निर्णय अपडेट येत आहेत आणि संपूर्ण सोपं केलं जात आहे. जेवढं सोपं करता येईल तेवढं सोपं करण्यात येत आहे, कारण कोणत्याही माता बहिणी या योजनेपासून वंचित राहता कामा नये, सर्वांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळे यामध्ये खूप सारे चेंजेस, खूप सारा क्रायटेरिया हा कमी करण्यात येत आहे आणि पूर्णपणे सोपं केलं जात आहे, कारण सर्व माता बहिणींना याचा लाभ मिळाला पाहिजे त्यामुळे. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण छोटी किंवा मोठी अपडेट येत आहे सर्व माहिती तुम्हाला ATB Guruji आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्वांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा. बघा खाली सबस्क्राईब नाव दिलेलं आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि बघा यादी लागणार आहे, यादी वगैरे आल्यावर तुम्हाला तसं अपडेट दिलं जाईल आपल्या चॅनलवर, त्यामुळे आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमच्याकडून म्हणजे माझ्याकडून जे आहे सर्व अपडेट तुम्हाला दिली जाणार आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट येणार आहे पुढे, जी पण अपडेट येईल मित्रांनो, छोटी असो किंवा मोठी असो, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्याच चॅनलवर ते पाहायला मिळणार आहे. ओके, त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो हा व्हिडिओ, आणि चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.